डोंबिवलीत तलाठी कार्यालय फोडण्याची घटना सुरुवातीला चोरीचा प्रकार असल्याचं समजलं होतं, पण पोलीस तपासात जो धक्कादायक खुलासा झाला त्याने सर्वांनाच आश्चर्यचकित केलं आहे. मंत्रालयात काम करणाऱ्या एका तरुणाने गुप्त फायटर क्लब सुरू करण्याचा प्लॅन आखला होता आणि त्यासाठी निवडली होती ती तलाठी कार्यालयाचीच जागा. डोंबिवली पश्चिमेत महात्मा फुले रोड परिसरात तलाठी कार्यालय आहे. हे कार्यालय शनिवार रविवार बंद असल्याचा फायदा घेत शनिवारी अनोळखी व्यक्तीने कुलूप तोडून नवीन कुलूप बसवलं. सोमवारी कर्मचारी कार्यालयात आले तेव्हा ही बाब लक्षात आली आणि तात्काळ विष्णुनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. चौकशीत एका चाबीवाल्याने पोलिसांना माहिती दिली की विक्रम प्रधान नावाचा तरुण त्याला घेऊन आला होता. मंत्रालयात काम करतो असं सांगत त्याने टाळ उघडून द्यायला सांगितलं होतं आणि पैसेही ऑनलाईन दिले होते. यानंतर पोलिसांनी विक्रम प्रधानला अटक केली. चौकशीत त्याने देशासाठी फायटर तयार करण्याचा विचार असल्याचं सांगितलं. गुप्त फायटर क्लब सुरू करण्यासाठी तलाठी कार्यालय योग्य जागा वाटल्याने त्याने हा प्रकार केल्याची कबुली दिली आहे. सध्या विक्रम प्रधान न्यायालयीन कोठडीत असून या प्रकाराचा अधिक तपास विष्णुनगर पोलीस करत आहेत.
मंडल अधिकारी ठाकुर्ली यांच्या तक्रारीवरून विष्णुनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद झाला होता. त्यांनी गुन्ह्याची फिर्याद अशी दिली होती की शनिवार रविवार दोन दिवस सुट्टी आल्यानंतर ते सोमवारी जेव्हा ऑफिस उघडण्यासाठी गेले असता तिथे त्यांना दरवाजाला वेगळं लॉक लागलेलं दिसलं आणि त्या दृष्टीने त्यांना संशय आल्याने त्यांनी विष्णुनगर पोलीस स्टेशनला गुन्ह्याची तक्रार दिली होती. सदर तक्रार तक्रारीवरून गुन्ह्याची नोंद करण्यात आली आणि तपास चालू करण्यात आला. त्यामध्ये विक्रम प्रधान नावाच्या तरुणाला अटक करण्यात आलेली आहे. त्याने एका चावीवाल्याला बोलवून तिथे लॉक ओपन केलं होतं आणि त्यानंतर त्याच्या लक्षात आलं की आतमध्ये कागदपत्र वगैरे आहे. त्यानंतर त्यांनी परत दुसरं लॉक लावलं तिथे आणि तो निघून गेलेला होता. सदर आरोपीस आम्ही अटक केलेला आहे आणि त्याला दिनांक चार सप्टेंबर रोजी मॅजिस्ट्रेट कस्टडी मंजूर करण्यात आलेली आहे. त्याचं म्हणणं आहे की मला फायटर क्लासच्या मी शोधत होतो, जागेची शोधत होतो, मला ही जागा अबंडंट दिसली, त्यामुळे मी इथे प्रयत्न केला.
Bureau report, Janshakti, Dombivli.